चिंचोली तलाव भरला 100%, सांडव्यावरून खळखळून वाहू लागलं पाणी. चिंचोली तलावाच्या लाभक्षेत्रात सलग 2 दिवस पडलेल्या मुसळधार पावसामुळे तलाव 100% भरल्यामुळे सांडव्यावरून पाणी वाहू लागलंय. त्यामुळे लाभक्षेत्रातील सुमारे 728 हेक्टर क्षेत्रावरील शेतीसह जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागल्यानं शेतकरी आनंदित झालाय. दरम्यान सांगोला शहरातील निसर्गप्रेमी नागरिक, तरुणी, अबालवृद्ध चिंचोली तलावाच्या सांडव्यावरून खळखळून वाहणाऱ्या पाण्यात उभारून सेल्फी काढून आनंद घेऊ लागल्याचं चित्र दिसून येत आहे. लघु पाटबंधारे विभाग सांगोला अंतर्गत सांगोला मोहोत रोडवर चिंचोली गावच्या पश्चिमेला चिंचोली मध्यम प्रकल्प तलाव आहे. या तलावाचे पाणी साठवण क्षमता 109 दशलक्ष घनफूट आहे. या तलावाच्या पाण्यावर चिंचोली, बामणी, सांगोला, बिलेवाडी लाभ क्षेत्रातील सुमारे 728 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येत असून उन्हाळ्यात तलावातून कॅनॉलमार्गे रब्बी हंगामासाठी शेतीला पाणी सोडलं जातं. तसेच तलावाच्या पाण्यावर जय मल्हार पाणी वापर संस्था व जय हनुमान पाणी वापर संस्था चिंचोली या दोन संस्था कार्यरत आहेत. चालू वर्षी तलावाच्या लाभक्षेत्रात कमी अधिक पडलेल्या पावसामुळे तलावाची 100% भरण्याची वाटचाल सुरू होती. दरम्यान मघा नक्षत्राचा रविवारी आणि सोमवारी सलग 2 दिवस मुसळधार पाऊस पडल्यामुळं तलाव 100% भरून सांडव्यावरून खळखळून पाणी वाहू लागलंय. केवळ पावसाच्या पाण्यावर अवलंबून असणारा चिंचोली तलाव यापूर्वी सन 1 सप्टेंबर 2019, 24 सप्टेंबर 2021, 5 ऑक्टोबर 2022 व त्यानंतर 17 ऑगस्ट 2024 असा एकूण 4 वेळा 100% भरून सांडव्यावरून पाणी वाहू लागले. लघु पाटबंधारे उपविभाग सांगोला अंतर्गत चिंचोली, हंगिरगे, जवळा, घेरडी पारे, आचकदानी अशा 5 मध्यम प्रकल्पापैकी घेरडी व चिंचोली तलाव 100% भरले आहेत, तर उर्वरित 3 तलावांची 100कडे वाटचाल सुरू आहे.